Hello, good morning. तर आज ना सकाळी सकाळीच गुलाबजामुन बनवायला घेतले. यांनी गिट्सचं पॉकेट आणलेलं होतं, त्याच्याच गुलाबजामुन बनवत होते. तर मग इथे मी एक ग्लासभर साखर घेतली आहे. तर मग सेम सेम घ्यायचं, एक ग्लास साखर घेतली तर एक ग्लास पाणी घेतलं, ते मस्त एका पातेल्यामध्ये टाकून घेतलं, गॅस चालू करून घेतला आणि त्याच्यामध्ये थोडीशी ना विलायची टाकून घेतली. आता पावडर नव्हती माझ्याकडं केलेली, मग विलायचीच टाकून घेतली मी लगेच. आणि जोवर आपल्या पाकाला उकळी येते ना तोपर्यंत इकडे हे गिट्सचं पाकिट फोडून लगेच हे मळून घेतलं, दुधात मळलेलं होतं. आणि याचे छान असे गोल गोल गोळे तयार करून घेतले. थोडंसं दाबूनच हे करायचं, असे क्रॅक नाही राहिले पाहिजे. तोपर्यंत इकडं आपला पाकसुद्धा तयार झाला होता. मस्त 5 मिनटं उकळून घेतलं. त्याच्यानंतर सगळेच बॉल मी तयार करून घेतले गुलाबजामुनचे आणि मस्त कडकडीत तेलामध्ये टाकले आणि गॅस एकदम बारीक करून ठेवला होता. त्याला ना गुलाबी रंग येईपर्यंत छान फ्राय होऊ द्यायचं आणि त्याच्यानंतर लगेचच गरम गरमच मी पाकामध्ये सोडले होते. पाक खाली उतरून ठेवलेला होता मी आधीच. त्याच्यानंतर याच्या गरम गरम पाकात टाकून घेतले. तुम्ही पाहू शकता गुलाबजामुनला कलर किती छान आलेला आहे. आणि गुलाबजामुन बनवायचं कारण एवढंच काही स्पेशल नव्हतं, पण माझ्या मुलाला खूप जास्त खायची इच्छा झाली होती म्हणून बनवले होते. आणि तुम्ही पाहू शकता आता दमच निघत नव्हता त्याला, म्हणून लगेचच खायला घेतले गरम गरम. चला, कसं वाटलं तुम्हाला गुलाबजामुन बघा तुम्ही, किती छान मऊ लुसलुशीतसुद्धा झाला आहे आणि भिजलेसुद्धा. आणि आर्यनच्या रिॲक्शनवरून तुम्हाला समजेलच कसा झाला आहे. बाय, आपण आता भेटू उद्या.